Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
दिनेश शेठ इंगळे यांना औंध गणात वाढतोय जनतेचा प्रतिसाद. औंध पंचायत समिती गणातील भाजपाचे इच्छुक उमेदवार दिनेश शेठ इंगळे यांच्या येळीव तालुका खटाव येथील गावभेट दौऱ्याला ग्रामस्थांनी मोठा प्रतिसाद दिलाय. औंध जिल्हा परिषद गट व औंध पंचायत समिती गणात येळीव येथील कार्यकर्त्यांचा व ग्रामस्थांच्या वतीनं स्नेहसंवाद मेळावा व गावभेट दौरा आयोजित करण्यात आला. यामध्ये भाजपा युवा नेते अंकुश गोरे यांच्या विचारांचे आणि भाजपाच्या तिकिटावर औंध पंचायत समितीसाठी उमेदवार म्हणून इच्छुक असलेले त्रिमली तालुका खटाव येथील सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब माधवराव इंगळे उर्फ दिनेश शेठ इंगळे यांनी भेट दिली. मी एक उद्योजक असलं तरी शेतकरीही आहे. माझी गाव व पंचक्रोशीशी नाळ घट्ट आहे. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देश आता आर्थिक महासत्ता बनवण्याच्या मार्गावर आणलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विकासाच्या दृष्टीनं महाराष्ट्र पण आघाडीवर ठेवलाय. आपले लाडके ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी अविरत प्रयत्न, जिद्द व चिकाटीच्या जोरावर माण खटाव मतदारसंघात विकास कामांचा डोंगर उभा केलाय. अशा एका मोठ्या भाजपा पक्षाच्या माध्यमातून मंत्री जयकुमार गोरेंच्या नेतृत्वाखाली जनतेच्या अडीअडचणीत नेहमी अग्रेसर राहून औंध गणाचा अंकुशभाऊ गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा विकास करू अशी इच्छा दिनेश शेठ यांनी व्यक्त केली आहे. औंध जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणातून भाजपा उमेदवार मोठ्या मतानं निवडून द्यावेत अशी साद दिनेश शेठ यांनी यावेळी उपस्थितांना घातली आहे. यावेळी सरपंच हनुमंत सुतार, सोसायटी चेअरमन हरिदास येवले, युवा कार्यकर्ते शंकर येवले, अक्षय पवार, संतोष पाटील, श्रीरंग येवले आदींची प्रमुख उपस्थिती होती. कृष्णात मेजर, हनुमंत जगताप, शंकर येवले, संतोष जगताप यांची मनोगते झाली तर हनुमंत जगताप यांनी सूत्रसंचालन केले व आभार चेअरमन हरिदास येवले यांनी मानले. यावेळी येळीव ग्रामपंचायत विकास सोसायटी आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या स्नेह मेळाव्यात ग्रामस्थांनी दिनेश शेठ इंगळे यांना भाजपानं उमेदवारी द्यावी अशा प्रतिक्रिया दिल्या आहेत.
ग्रामस्थांच्या वतीने मी आपले पंचायत समितीचे उमेदवार दादासाहेब इंगळे यांचं हार्दिक स्वागत करतो. आता येणाऱ्या निवडणुका जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी भारतीय जनता पार्टीकडून त्यांचं तिकीट 100% म्हणजे जाहीर झालेलंच आहे. हेच उमेदवार आहेत तरी आणि हे आपल्या जवळचे आहेत, त्रिमली गाव आहे, त्यामुळे आपल्याला कोणतीही अडचण आली, पंचायत समितीची बरीचशी कामं असते शेतकऱ्यांची, ती आपला जवळचा माणूसच सॉल्व्ह करू शकतो.
या उद्देशानं आपला जवळचा उमेदवार आहे, त्यामुळे आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहून यांना सहकार्य करूया.
गावचे उद्योजक दादासाहेब माधवराव इंगळे यांना बीजेपी भारतीय जनता पार्टीकडून तिकीट मिळालेच आहे आता, तर ते आता उभे राहिलेले आहेत आपल्या इथून. तर आता आपले म्हणलं जरा आपल्या गावात ओळख तरी व्हावी. बऱ्याच जणांना माहीत आहे की आपले दादासाहेब माधवराव इंगळे कोण आहेत ते, पण काही काहींना बऱ्याच जणांना माहीत नाही. आपल्या इथं जे जे मुंबईला आहेत ना त्यांना माहीतच आहे, पण आता माहीत नाही म्हटलं एक आता तोंड ओळख व्हावी म्हणून म्हटलं एक आपल्या इथं एक छोटीशी आपली सभा म्हणता येत नाही, एक आपली मीटिंग म्हणून आपण आता इथं लावलेली आहे. तर त्यांचं म्हणणं काय आहे, तुम्हाला जर काय बोलायचं असेल आपलं काय कोणाचं काय म्हणजे कामाबद्दल किंवा कुठल्याही गोष्टीबद्दल तर तुम्ही इथं बोलू शकता.
जनता पार्टी हा जो पक्ष आहे या पक्षाची एक प्रतिमा आहे. हा पक्ष इतका मोठा आहे की आज भारताचे पंतप्रधानच मोदीजी आहेत आणि त्यांनी काही 10 वर्षात केलंय, त्यांची आता तिसरी टर्म चालू आहे आणि त्यांनी जे काही भारताचं रूप केलंय किंवा भारताला ज्या जगाच्या नकाशावर आणून ठेवलंय हे सर्वांना आज माहिती आहे की आज भारत हा एक महाशक्ती म्हणून पुढे आलेला आहे. आणि आज ही एक सगळ्यांसाठीच एक अभिमानाची गोष्ट आहे की आज आपला देश म्हणजे पूर्वीसारखा कोण म्हणायचं एक गरीब देश आहे, या देशाचं काय खरं नाही, या देशामध्ये युनिटी नाही, हा देश कधीही तुटू शकतो. पण आज मोदीजींसारख्या एक महाशक्ती आपल्याला मिळाल्यामुळं आज आपण एक फार मोठ्या प्रमाणात एकजुटीने समोर आलेलो आहोत. त्यासाठी पण तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या मागे राहिलेलं पाहिजे. आज देवभाऊ, आज मी म्हणतो वरती देवाभाऊ आहेत आपल्याला आणि इकडे जयूभाऊ आहेत आपल्याला, म्हणजे आज अशा दोन ताकद आपल्यामध्ये आहेत की मुख्यमंत्री आपले आहे आणि मंत्रीही आपले आहेत. त्यामुळे आज जयकुमार गोरेंसारखे आपल्याला एक एवढा मोठा नेता मिळालेला आहे की जो 4 टर्म चौथ्यांदा माणूस जेव्हा एखादा पुन्हा आमदार बनतो तर त्याच्यामध्ये काहीतरी अशी ताकद आहे की बुवा त्याच्या मागे तुमचा समाज, जनशक्ती ही फार मोठी आहे. ही शक्ती सगळ्यांसमोर नाही राहत. आज बघता एखादा एक टर्म आमदार होतो, दुसऱ्या टर्मला जातो, 2 टर्म होतो, तिसऱ्या टर्मला आमदार होत नाही. पण आज चौथ्यांदा ते झालेले आहेत आणि कशा प्रकारे आलेत, त्यांना किती विरोध होता हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे राजकारण तुम्ही जास्त सगळ्यांनी जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे असा आपला एक चांगला नेता आपल्याला मिळालेला आहे. आणि अंकुश भाऊंचं काम तर आता मला वाटतं औंध गटामध्ये किंवा त्यांच्या आपल्या तालुक्यात तर मला वाटतं आता नवीन तरुण पिढी सगळ्यांना माहिती आहे की ती व्यक्ती किती लोकांना हवी हवीशी वाटते. त्यामुळं अशा एक दोन व्यक्ती जयू भाऊ आणि अंकुश भाऊवर मला काम करायला मिळतंय याची म्हणजे मला एक उत्सुकता लागली की नाही आपण या दोन व्यक्तीबरोबर काम करायचं. म्हणून मी ठरवलं की ह्या दोघांबरोबर आपण काम करून आपण राजकारण करत करत समाजकारण पण करायचं. त्यामुळे मी या क्षेत्रात उतरलो आणि मी खरं सांगतो तुम्हाला की आपल्याला एक चांगला पक्ष, एक भारतीय जनता पार्टी आपल्यासाठी एक मोठा पक्ष आहे, त्याचं काम सगळ्यांना माहिती आहे. आज मुंबईमध्ये देवेंद्र साहेबांनी जो कायापालट केलेला आहे आज सगळ्यांना बघितला आहे सगळ्यांनी की आज मेट्रो म्हणा, कोस्टल रोड म्हणा, एअरपोर्ट म्हणा, अशी मोठी मोठी कामं या गेली 10 वर्षामध्ये जी मागील 40 वर्षात कोणी केली नाही बघा, मुंबई एअरपोर्ट आहे, नवीन एअरपोर्ट मिळायला 40 वर्ष लागली, परंतु हे फक्त आणि फक्त देवेंद्र साहेबांमुळं, देवाभाऊमुळे एका 10 वर्षामध्ये आज एअरपोर्ट मिळालं. मेट्रो 1980-85 साली झालेली आहे दिल्लीमध्ये, ती आज आपल्याला किती वर्षांनी मिळाली आहे? 35 वर्ष लागली. परंतु आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी होते म्हणून कमीत कमी आपल्याला 7-8 वर्षात तरी ती पूर्ण होऊन आज आपण त्या मेट्रोनी सगळं फिरतोय. त्यामुळे एक चांगला नेता म्हणजे देवेंद्रजी साहेबांसारखा एक चांगला मुख्यमंत्री आपल्याला मिळालेला आहे. जयकुमार गोरेसारखे आपल्याला मंत्री आहेत की जे आज त्यांच्याकडं ग्रामविकास सारखं महत्त्वाचं खातं दिलंय. आज मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावर जेव्हा एखादी जबाबदारी टाकली किंवा विश्वास टाकलाय की नाहीतर हे खातं त्यांनी एवढं मोठं का दिलं, म्हणजे कुठंतरी त्यांची काम करण्याची क्षमता आणि त्यांची कॅपॅसिटी इतकी मोठी आहे ती बघूनच त्यांना त्यांनी खातं दिलं. म्हणून आपल्याला असा व्यक्ती, असा आमदार मिळालेला आहे की त्याच्या मागे आपण सर्वांनी ताकद उभी करूया आणि सर्वांनी येणाऱ्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टीचे 2 उमेदवार आहेत, वरती जिल्हा परिषदेला आपल्या भारतीताई अंकुश भाऊंच्या पत्नी उभ्या राहणार आहेत आणि गटामध्ये मी दादासाहेब इंगळे त्रिमलीमधून मी तुमच्यासाठी उभा राहणार आहे. तर माझी इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी भारतीय जनता पार्टीला बहुमताने निवडून द्यावं.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.